माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी चाललो आहे बिमलच्या घरी, कारण की आज बिमलला नवीन गाडी बघायची आहे. तर जाऊ आता, बघू कशा गाडी आहेत आणि एक गाडी घेऊ. म्हणजे घ्यायची तर नंतर आहे, पण आता फक्त बघून येऊ, कोटेशन बिटेशन काढू. सो बिमलच्या घरी जाऊ. सो गाइस, देख सकते हैं बिमल के टाइटल.
वीडियो बनाया गया.
बना रहा हूँ, ऐसे ही ट्राई कर रहा हूँ. एक बार वापस बिमल के साथ हम गाड़ी देखने जा रहे हैं, ठीक है.
गाड़ी में पहले बैंक जाने का था, मैं बोला चल बैंक का काम कर लेता हूँ.
सो पहिले आम्ही बँकेत चालले. भाई, कौन सी बैंक है अपनी?
SBI.
तो अशोकनगर की SBI में जा रहे अपन हम, ठीक आहे. तर पाहू बँकमध्ये किती रोकडा आहे, त्यानंतर आम्ही काढणार आहोत गाडी. तो कोटेशन काढू आज आम्ही, बघू कोणती गाडी आवडते बिमलला. तो तिकडे भेटू. गाईस, फायनली 1.5 तासानंतर आम्ही बाहेर आलोय. बिमलचं काम पण झालंय. तो ATM काढण्यासाठी गेलो तो ATMचं काम झालं. आता आम्ही चाललोय गाडी बघण्यासाठी. तर बघू आता कोणती गाडी मला आवडती आणि वेगवेगळ्या शोरूममध्ये जाऊन बघू. ठीक आहे, तिकडे भेटू. बाय मेरा बाय. सो गाईस, आम्ही आलो होतो इथे ज्युपिटर बघायला. बघू शकता.
गाड़ी तो अच्छा लग रहा है.
सही तो कौन सी वाली ले रहा है, सोच रहा है?
एक मिनट. 2022 का मॉडल है.
अच्छा है ना. सो गाईज, खूप साऱ्या गाड्या पाहिल्या. त्यामध्ये विमल ओला, ज्युपिटर आणि ॲक्टिवा बघितली त्यांनी. ठीक आहे. हा काय किती व्हर्जन आहे ते? कोणतं जनरेशन? 6G. ठीक आहे, सहाव्या जनरेशनची 2022मधली गाडी. ठीक आहे, तर ती गाडी बिमलनी बघितली. बिमल तो गाडी घ्यायचा प्रयत्न करतोय आणि आणखी एक गाडी त्याला आवडली आहे, ती आहे न्यू लेटेस्ट आलेली. कोणती गाडी आहे ये? प्लेजर आहे ना ये? ये भी हाँ ना, अच्छी गाड़ी है.
सर का जो है ना.
अच्छी लग रही रे. पर तो गाडी प्लेजर पण बघितली आम्ही. सो गाईज, बघू आता काही दिवसानंतर बिमल कोणती गाडी घेतो. एक बार वापस येऊ. ठीक आहे, एक बार त्याच्या पप्पांना विचारून घेऊ. तो गाईज, बाय. गाईज, आरुष डीजे चालवतोय. त्या डीजे का चालतो तुझा? त्या डीजेला किती चाका वाजतो का तो? वाजतो तो. आणि इकडे गाईज, बघू शकता आरुषचा DJ. DJ in the house. काय आरुषच्या डीजेचं नाव काय? ही कोणती हिरोईन बसली? ही कोण आहे? हा, हिरोईन कोण आहे तुझ्या गाडी?
शुभम डीजे.
शुभम डीजे.
शुभम, शुभम.
डीजे वरती बसलाय का तू?
पडशील रे गोले.
मला नाही.
नाही नाही, गोले नाही का, आरुष आहे ना. सो गाईज, आरुषचा डीजे ठीक आहे.
गाइस, ये देखो हमारा छोटा जीजी.
कसा वाजवतो तुझा डीजे? वाजून दाखव ना, कसा वाजवतो.
चला के देखता हूँ मैं.
हा.
देखो देखो.
देखो यो. सो गाईज, आरुषचा डीजे बघू शकता किती जोरात चालतो. वाजत नाही का तुझा डीजे? वाजत नाही? वाजून दाखव ना. तो फक्त पळतो, वाजत नाही का? कसं वाजायचं आधी? <laughs> काय काय?
टुक टुक स्मेंट.
टुकटुक स्मेंट.
एक एक चाले आदिवासी चाले.
अजून अजून कोणतं गाणं बोलायचं?
नंबर काळी मुकाश काळी आणि बोली गाण्यात.
<laughs> बास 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 बास, थोडं मागं सरक. हा चल, कोणता डीजे तुझा?
माझा हा नाही, हा आहे माझा.
हा तुझा आहे आणि हा?
हा.
हा.
हा सांगू का?
हा.
स्वरा दादाचा.
आणि तुझा कोणता आहे?
हा काय?
तुझा हा स्वराज दादाचा घरून आणला होता ना? काय रे, मग हा तुझा थोडी, हा स्वराज दादाचा आहे ना?
स्वरा दादा नाही पण याच ना.
याच्यामध्ये कोण बसेल रे? इकडं इकडं ना, खाली दाखव. अय गोले, मम्मी का?
ही माझी मम्मी आहे.
ही नानी का?
नाही.
ही काकी का?
काकी.
ही कोण?
ही माझी मम्मी आहे.
ही तुझी मम्मी गाडी चालवते का? आणि हे वरती कोण आहे?
बोलती.
हे वरती कोण आहे?
ती.
हे शुभम, शुभमची मम्मी का? शुभम तिथे.
नाही नाही, ही माझी नाही ती दीदी.
ते तिथे का? आणि ही कोण आहे?
ही.
हा? ही कोण आहे? ही कोण आहे हिचे?
मी सांगू का?
हा.
स्वरा दीदी.
ही स्वरा दिदी, ही आरती दिदी, ही तुझी मम्मी आणि हे कोण आहे?
काकी.
ही काकी का? ही काकी हा बाबू. आणि तुमच्या डीजेचं नाव काय?
माझ्या दीदीचं शुभम.
हा? शुभम डीजे. अरे वा, छान.
या डीजेचं नाव काय सांगू?
हा.
शुभम.
शुभम. हा.
लोट ग माऊ, मला एक चक्कर दे. हा लोट. तो गाईज बघू शकता आम्ही हे मोठी गाडी. चक्कर दे, उभे राह. तो गाईज बघू शकता मावतीच्या गाडीत एक चक्कर देते मला. लोट माऊ यो. तो गाईज बघू शकता आमच्या गावातला सर्वात चिलपिल परिवार, ठीक आहे. डान्स करताय, करत कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहे?
चंचल पैंजण.
चलो 5 थांब ना, 5 6 7 स्टार्ट.
चंचल पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखनन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणी होईल दंग, काली बिंदी चाली कुर्ती घालून आली ती, बोलले अहो भेट नसते तिच्या कटीशी, ओले ओले हालती माझ्या पाठी पाठीशी.
सो गाईज तनू, रागिनी आणि डुगी मिळून आता मस्त छानपैकी त्यांनी कोरिओ केलेला डान्स, ठीक आहे, त्यांनी कोरिओ केलेला डान्स करताय. सो बघू शकता 5 6 7 स्टार्ट.
चाल जशी नागावानी दिसते जशी चांद, होट जसे पेरूवानी दिसते लाल लाल, हसती जशी परिवानी करते माझ हाल, आज उद्या नको निघून जाईल हा विसाव, निघून जाईल हा विसाव, जसं लागलं मला सोलाव चाल, ही पोर कशी मटकत चाल, मटकत चाल, जसं लागलं मला सोलाव चाल, ही पोर कशी मटकत चाल, कुले घेऊन चाली डोक्यावरचा बाण, ही पोर कशी मटकत चाल, जसं लागलं मला सोलाव चाल, ही पोर कशी मटकत चाल. झालं.
Yo so good. So guys बघू शकता छानपैकी त्यांनी डान्स केलाय. तर हा व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा, आणखी फन होणार आहे. So bye. बिमलला क्लासवर सोडलंय आणि त्यानंतर घरी आलो तो थोड्या वेळ गावातल्या पोराबरोबर मस्ती केली. आणि आता चाललोय मी क्लासवरती, ठीक आहे. तर तिथे एक कोरिओ आहे, एक कोरिओ करू, म्हणजे प्रॅक्टिस घेऊ आणि जमलं तर व्हिडिओ काढू. तर भेटूया. 1 and 2 3 and front jump front and step, ठीक आहे. Again jump then go down, then 1 hook 2 back front hook 0 जेवण करतोय. तर रानूबाईंनी, आमच्या रानूबाईंनी मस्तपैकी कडक कडक शेव बनवली आहे. तर शेव खाता खाता, ठीक आहे. आणि साईडला येडोई पण जेवण करते. तर आम्ही आता गाणं म्हणणार आहे. कोणतं गाणं म्हणणार आहे?
ये प्यार का नगमा है.
ये प्यार का नगमा है. सो 5, 6, 7, स्टार्ट. बोल.
ये प्यार का नगमा है,
मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. ये प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. ये प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. तर आम्ही भजनी मंडळ नाही आहेत, तरी आमच्या एक भजनी मंडळ आलो आहोत, ठीक आहे. आमची येडवाई त्यांच्या गावाला तिच्या घरी भजन करायला जाते. तर आम्ही आता एक भजन बोलणार आहोत. भजनाचं नाव काय?
विठ्ठल माझा.
विठ्ठल माझा माझा, ठीक आहे. तर ऐकूया आमच्या येडवाईच्या आवाजात विठ्ठल माझा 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 माझा, मी विठ्ठलाचा. स्टार्ट.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी
विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
छान.
बघते तसा आवाज रेकॉर्ड.